नमस्कार, आज आपण चमचमीत फिश फ्रायची रेसिपी बनवणार आहोत. fish fry करणं खरं म्हणजे तर अगदी सोपं आहे, पण योग्य पद्धतीने मसाले जर घातले तर त्याची चव दुप्पट तिप्पट पटीने वाढते. वरून कुरकुरीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट अशी फिश फ्रायची रेसिपी बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मध्यम आकाराचे सुरमईचे पाच तुकडे घेतलेत. ही जवळपास अर्धा किलो सुरमई आहे. सुरमईऐवजी रोहू किंवा पॉपलेट वापरला तरीही चालेल. कोणताही मासा वापरून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. फिशला स्वच्छ धुवून घेतलंय. आता इथे बाउलमध्ये तीन ते चार मिरचीची पेस्ट घेतली आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया, अर्धा चमचा हळद आणि याचसोबत एक पूर्ण लिंबाचा रस घालूया. याला छान मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये फिश घालून दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचंय. हातानेच दोन्ही बाजूला मिरची, आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस लावून घेतलाय. आता याला पंधरा ते वीस मिनिटं मुरवत ठेवायचंय. तोवर आपण माशांसाठी मसाला तयार करूयात. एका प्लेटमध्ये दोन चमचे बेसन घेतलंय, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊया आणि एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचंय. तांदळाचं पीठ नसेल तर स्किप केलं तरी चालेल. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट. लक्षात ठेवा, सुरुवातीला आपण मिरचीची पेस्ट सुद्धा घातली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा कस्तुरी मेथी घातली आहे, याने खूप छान टेस्ट येते. एक चमचा मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद घालून मिक्स करून घ्यायचंय.
आता यामध्ये एक चमचा काश्मीरी पावडर घालते, याने फिशला छान रंग येतो. तुम्ही याऐवजी फूड कलरसुद्धा वापरू शकता. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये माशाचा एक एक पीस घेऊन सुक्या मसाल्यामध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे. हा जो मसाला आहे तो माशाला व्यवस्थित कोट होऊन जातो, कारण सुरुवातीला आपण ओली कोटिंग केलेली आहे, त्यामुळे हा सुका मसाला फिशला चिटकून बसतो. तर अशाच पद्धतीने सर्व फिशला कोटिंग करून घेतली आहे. आता आपण fish fry करूयात. पॅनमध्ये गरम तेलात एक एक करून फिश ठेवूयात. तर आता fish fry करताना नेहमी मध्यम आचेवर करायची आहे, खूप कमीही ठेवायचा नाही किंवा खूप मोठाही ठेवायचा नाहीये. तीन मिनिटांनंतर याला उलटवून घ्यायचंय. पुन्हा याला तीन ते चार मिनिटं दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायचंय. तर इथे तीन ते चार मिनिटं झाली आहेत. तुम्ही बघू शकता परफेक्ट fish fry तयार झालेला आहे. आता याला लगेचच काढून घ्यायचंय. इथे आपली गरमागरम fish fry बनवून तयार आहे. यावरून लिंबाचा रस घालून fish fry खूप टेस्टी लागते. तुम्ही देखील ही फ्रायची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोवर स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.